नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अ, आपण मार्केट व्ह्यू बघतोय सतरा फेब्रुवारीसाठी. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी बावीस हजार आठशे पन्नासचा सपोर्ट आहे आणि जर मार्केट अ, सोमवारी बावीस हजार आठशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि बावीस आठशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे अठ्ठेचाळीस हजार नऊशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या याच्यावरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये चौऱ्याहत्तर हजार नऊशेचा पुट आपण दिला होता शंभर रुपयाला आणि तो बघू शकता इथं तुम्ही, अ, तो दोनशे तेवीस रुपये पंच्याण्णव पैसे इतका वरती गेलेला आहे. दररोज यातून आपण पन्नास ते सत्तर टक्के आपण रिटर्न्स घेत असतो आणि हे जर शिकायचं असेल तर येणारी बॅच आपली, त्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ असं टायमिंग असतं. लवकरच आपली बॅच चालू होत आहे दोन्हीच्या दोन्ही. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर आपण ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.